पितृपक्षामध्ये प्रत्येक घरोघरी आणि जास्तीत जास्त म्हणजे गावाकडे बनवले जाणारी ही यसरवडी आहे. हा जो यसर दिसतोय तो आपण काळ्या मसाल्यामध्ये बनवलेला आहे आणि त्यासोबत जी वडी बनवते ती आपण बेसन पिठापासून बनवलेली आहे. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ, आमच्याकडे त्याला बेसन पीठ असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा, इथे आपली जी वडी आहे तिला वेगवेगळे नाव दिले जातात. कुणी पाटवडी म्हणतं तर कुणी थापीवडी म्हणतं, पण आमच्याकडे हिला यसरवडी असेच म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला काळ्या मसाल्याचा यसर बनवायचा, त्यासाठी मसाला कुटायच्या मुसळीने त्याला असा फोडून घेतलं. अगदी मधोमध तो चिरला की मग आपले जो कांदा आहे तो व्यवस्थित असा छान भाजतो. गॅसवर कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इथे वडीसाठी जो मसाला लागणार आहे तो करून घेऊयात. त्यासाठी मी इथे ह्या तिखट मिरच्या आहेत म्हणून 3 मिरच्या आणि लसूण, अद्रक, चवीनुसार मीठ हे छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता इकडे कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं आणि त्यामध्ये जिरे टाकलं. वडी बनवताना त्यामध्ये मोहरी टाकत नाही हे लक्षात ठेवायचं. आता जिरे टाकल्यानंतर आपण ते छान तडतडले की मग त्यामध्ये घालणार आहोत आपण जे मसाला बनवलेला आहे तो. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला अगदी कमी गॅसवर छान परतून घ्यायचा, म्हणजेच लसणाचा कच्चेपणाही निघून जाईल आणि मिरचीचा, तर यामुळे ती कमी तिखट होईल आणि चवसुद्धाही छान येईल. आता हे आपल्याला अगदी कमी गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं. खूप आपल्याला याचा रंग बदलेपर्यंत अजिबात परतायचा नाही, फक्त याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल असं याला परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. अगोदर यामध्ये हळद घालायची, म्हणजेच जी वडी आहे तिला आपला रंग खूप छान येतो. इथे बघा, मी छोट्या चमच्याने अगदी अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी अशी हळद घालून यामध्ये मस्त मिक्स करून घेते. आता ही हळद छान तेलामध्ये आपण परतून घ्यायची, म्हणजे त्याला रंग खूप छान येतो. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना सगळ्यात महत्त्वाचं, आपण पीठ जर 1 वाटी घेतलेलं असेल तर एकच वाटी यामध्ये पाणी घालायचं, अजिबात जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे आपली वडी जी आहे ती एकदम परफेक्ट प्रमाणात छान अशी तयार होते. इथे मी बघा 1 वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्याला एकदम छान उकळी येऊ द्यायची. नंतर जो गॅस आहे तो आपल्याला कमी करायचा. इथे दाखवल्याप्रमाणे पाणी हे खळखळ उकळलं म्हणजेच आपल्याला वडी आपल्याला बनवायची आहे ती अगदी छान बनते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याला उकळी आल्यामुळे ते छान उकळत राहतं आणि नंतर त्यामध्ये ज्या गिठोळ्या होतात त्या कमी होतात. आता यामध्ये आपण 1 वाटी बेसन पीठ घालायचं आणि त्याला छान असं एकतर बेलण्याच्या सहाय्याने किंवा तुम्ही ज्या पद्धतीने पीठ मिक्स करत असतो आपण त्याने व्यवस्थित असं हे हटून घ्यायचं आणि हटून हटून याचा छान असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा.
यामध्ये अजिबात गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही आणि झाल्या तर मग त्या चमच्याच्या सहाय्याने फोडायच्या आहे. ज्यावेळेस आपण हे हटवत असतो त्यावेळेस अगदीच पटपट पटपट हटवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये अजिबात गिठोळ्या होत नाही. आणि अशा वेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी करून घ्यायची आहे. इथे बघा मस्त असं आता आपलं हे जे पीठ आहे ते एकदम घट्ट होतं आहे. इथे बघा आपण मस्त असा हटवून घेतलेला आहे. आता याचा छान असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण चमच्याने यामध्ये झालेल्या ज्या गिठोळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अगदी पटापट आपण गरमागरम जर या फोडल्या तर एकदम पटापट असा फोडतात. नंतर आपल्याला जी वडी आहे ती अगदी एकसारखी समान भेटते. इथे मस्त असं कमी गॅसवर याला सगळ्या बाजूने आपण मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा असा जाडसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. जोपर्यंत हे पूर्ण एकजीव मिळून येत नाही तोपर्यंत आपल्याला याला सारखे हलवत राहायचे आहे आणि खाली गॅस हा अगदी कमी करायचा आहे. आता बघा इथे हे पूर्ण एकजीव असं मिळून आलेले आहे. गॅस बंद करून घेतला आणि त्यावर अगदी छान असं झाकण ठेवून आपण त्याला वाफ काढून घेणार आहोत. त्या इकडे वाफ निघते तोपर्यंत एका ताटाला आपण इथे व्यवस्थित तेल लावून घेतलं. तेल लावून घेतल्यामुळे ह्या ज्या वड्या आहेत त्या अजिबात खाली चिटकत नाही. आता इथे तेल लावलेल्या ताटावर आपला इकडे बघा एकदम मस्त असा एकसारखा छान गोळा तयार झालेला आहे. आता हा जो गोळा आहे तो आपण या ताटावर ठेवायचा. यानंतर याला व्यवस्थित आपल्याला हाताने थापून घ्यायचं. मला इथे हाताने खूप गरम असं लागत होतं म्हणून मी इथे थोडंसं हाताने थापलं. यानंतर इथे बेलण्याचा वापर केलेला आहे. आता जे कढईला सुद्धा चिटकलेलं आहे ते आपण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं सगळं काढून घ्यायचं आणि या चमच्याचं पण याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं. अशा वेळी आपण हाताला थोडंसं तेल लावायचं, यामुळे अजिबात हे हाताला चिटकत नाही आणि एकदम गरम गरम असतानाच थापायचं, म्हणजे याला पटकन असं हे थापलं जातं. हे बघा तेल लावल्यामुळे हाताला ते अजिबात चिटकत नाही. माझ्या हाताला खूप पोळत होतं, त्यासाठी मी इथे थोडंसं थापून घेतल्यानंतर बेलण्याने अगदी एकसारखं असं लाटून घेतलं आणि लाटल्यानंतर परत याला थोडंसं हाताने थापून घेतलं. आपली जी वडी आहे ती आपल्याला एकसारख्या प्रमाणात हवी आहे, अगदी जाड आणि पातळ अशी नको आहे, म्हणून मी याला परत एकदा हाताने थापून घेते. आता बेलण्याने लाटल्यामुळे अगदी थोडंसं ते थंड झालेलं आहे आणि हाताला पोळत नाही आहे. इथे आपण एकदम गरमागरम वडी जर थापली तर ती व्यवस्थित अशी थापल्या जाते, नाहीतर थंड करून जर थापायला गेलं तर अजिबात ती थापल्या जात नाही. इथे बघा मस्त असा आपण गोल पान तयार करून घेतलेला आहे. आता याला आपण कोथिंबीर वरतून घालायची. तुम्ही जर अगोदर कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल, पण वरतून घातल्यामुळे ती दिसायला अगदी छान दिसते. आणि त्यानंतर याला परत वरतून आपण थोडंसं थापून घ्यायचं. ज्यावेळेस आपण जो गोळा आहे तो थापत असतो अशा वेळीसुद्धा आपण कोथिंबीर यामध्ये मिक्स करू शकतो, म्हणजेच ती कोथिंबीर सगळ्या वड्यांमध्ये आतपर्यंत जाते. आता इथे चाकूने किंवा मग पिझ्झा कटरच्या सहाय्याने आडव्या उभ्या असे काप करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हवे तितके जाड तुम्ही इथे काप करू शकता.
इथे बघा, मी चाकूने न करता पिझ्झा कटरने याचे जे आहेत ते काप करून घेते. आपल्या वड्या ह्या इतक्या छान झालेल्या आहेत आणि अलगद निघत आहेत. अगदी आपण कट करताना देखील तुम्हाला अगदी सहज वडी ही छान बाहेर निघताना दिसत असेल. इथे बघा, तुम्ही तुमच्या आकारानुसार म्हणजे चौकोनी किंवा डायमंड शेपच्या ज्या हव्या त्या आकारामध्ये आपण इथे कट करून घ्यायच्या आहेत. अगदी सरळ आणि नंतर त्यानंतर त्रिकोणी अशा आपण जर याला कट केलं तर आपल्याला हा आकार एकदम पटकन आणि अलगद असा मिळून जातो. इथे सगळ्या आपल्या ज्या वड्या आहेत त्या एकसारख्या तयार झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी मऊसूत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत, अजिबात तुटत नाही. आता या सगळ्या ज्या वड्या आहेत त्या मी इथे आता इथे एका बाउलमध्ये या वड्या काढून घेऊयात. आता मसाला भाजूयात. आता इथे मसाला भाजण्यासाठी एका फ्राय पॅनवर मी तेल गरम होण्यासाठी ठेवला होता. आता यामध्ये 4 लवंग, 4 मिरे, थोडंसं विलायची, 4 लसणाच्या पाकळ्या, दगडफूल इथे यामध्ये घालून थोडंसं चक्रफुलाचा एक पाकळी यामध्ये घालून छान असं आपण इथे भाजून घेऊयात. यानंतर धने 1 चमचा यामध्येच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. धने भाजले की मग हे बाजूला करायचं आणि यामध्ये आपण पुढचा पदार्थ घालणार आहोत. आता इथे बघा, आपल्याला जास्त हे मसाले काळे कुट्ट करून अजिबात इथे भाजायचे नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त मसाल्याचे प्रमाण म्हणजेच मी इथे 4 लवंग, 4 मिरे, 1 दगडफूल, थोडंसं तमालपत्र आणि चक्रफूलचं एक पान घेतलं होतं. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काळे मसाले जे घालायचे आहेत ते घालायचे, नाहीतर बाकीचे स्किप करून टाकायचे. आता यामध्ये हरभऱ्याची डाळ अगदी कमी गॅसवर आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. ही डाळ भाजताना जास्त लाल करायची नाही. इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे इथे डाळ भाजून घेतलेली आहे. आता याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला खोबऱ्याचे तुकडे म्हणजेच ओल्या सुक्या नारळ जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि खसखस थोडीशी यामध्ये घालून भाजून घ्यायचे. जे सगळे पदार्थ आहेत ते भाजत असताना यामध्येच आपण जो गॅसवर कांदा भाजलेला आहे तो कांदा यामध्ये घालायचा आणि हा देखील यामध्ये छान भाजून घ्यायचा. म्हणजेच जे आपण इथे भाजण्यासाठी तेल वापरलं आहे ते कांद्यामध्ये पूर्ण छान येतं आणि याची चवसुद्धा एकदम मस्त वाढते. हा जो कांदा आपण भाजून घातलेला आहे त्यामुळे जो यसर आहे याला छान असा काळा रंग येतो आणि एकदम खायलासुद्धा छान लागतो. आता सगळे मसाले इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. यामध्येच आम्ही कोथिंबीर थोडीशी आणि त्याच्या काड्या ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत. हे जे मिक्सरचं भांडं आहे मी पहिलं आपण वडीसाठी जे मसाला काढलेला होता तो अगदी तसाच ठेवला, धुवून घेतला नाही आणि त्यामध्येच हा मसालासुद्धा बारीक करून घेतला. आता इथे फ्राय पॅनमध्ये तेल टाकून यामध्ये बारीक कट करून लसूण घातलेला आहे. आता हा लसूण फ्राय होत असताना यामध्ये आपण घातलेला आहे तो म्हणजे कढीपत्ता. यामध्ये जिरा किंवा मोहरीची फोडणी अजिबात आपल्याला द्यायची नाही. आपण जी फोडणी देतोय ती इथे लसणाची फोडणी देतोय.
लसूण हा छान असा लाल परतून झाला की मग यामध्ये आपण जो मसाला मिक्सरमध्ये पाणी घालून छान असा बारीक वाटून घेतला होता तो यामध्ये घालायचा आणि अगदी छान असा परतून घ्यायचा. ही सगळी प्रोसेस करत असताना आपण गॅसची फ्लेम जी आहे ती कमी ठेवायची. यामध्ये लाल तिखट, हळद आणि कांदा लसूण मसाला हे तीनच पदार्थ आपण घातलेले आहेत. यात आपण जे मीठ घालणार आहोत ते वरतून घालणार आहोत, त्यामुळे जे यसूर आहे त्याची चव अप्रतिम येते. इथे पूर्ण जो मसाला आहे तो यामध्ये घालून अगदी छान असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याला तेल एकदम छान असा तेल सुटेपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. इथे बघा छान आपला जो मसाला आहे तो एकदम मस्त परततोय. सगळ्या बाजूने ते अजिबात चिटकत नाही आहे, पूर्ण असा खाली सोडून देतोय. म्हणजेच आपला जो मसाला आहे तो अगदी छान असा परतायला सुरुवात झालेली आहे. इथे पूर्ण जो मसाला आहे तो अगदी कमी गॅसवर आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. इथे बघा छान असं मसाल्याला मस्त तेल सुटलेली दिसतं. आता यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे याची चव अगदी जशीच तशी राहते, अजिबात कमी होत नाही. यामध्ये आपण थंड पाणी अजिबात घालायचं नाही. थंड पाणी वापरल्यामुळे याची चव थोडीशी कमी होते. आता इथे आपण गरम पाणी घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघा मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी घातलं होतं आणि आता ते मिक्सरचं भांड्याला जो मसाला लागलेला आहे तो प्रत्येक गृहिणीचा असतो. मसाला हा अजिबात वाया जायला नको म्हणून मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आता इथे छान उकळी आली की मग यामध्ये आपण घालायचं आहे मीठ. मीठ घालून झाल्यानंतर वरतून हिरवी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, म्हणजेच आपले जो यसवर आहे तो अगदी छान होतो. इथे बघा यसवराचा सुगंध जो आहे तो घरभर मस्त असा पसरलेला आहे. अगदी आपला काळा मसाल्याचा यसवर आणि वडी हे दोन्हीही छान मस्तपैकी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.